डिफेंडर कारमुळे आमदार संजय गायकवाड पुन्हा एकदा चर्चेत. ज्या गाडीची चर्चा होत आहे ती गाडी निलेश ढवळे या कंत्राटदाराची आहे. तो माझा नातेवाईक आहे आणि पक्षाचा कार्यकर्ता आहे. त्याने 100% कर्ज काढून ती गाडी घेतलेली आहे आणि मी काही दिवस वापरण्यासाठी ती गाडी माझ्याकडे बोलावली आहे. माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या गाडीवर आमदारांचा सिम्बॉल लावलेला आहे, त्यात काही गैर नाही आणि ज्यांनी कमिशन म्हणून आरोप केला आहे त्या कुत्र्यांना मला उत्तर देण्याची गरज नाही, असे आमदार संजय गायकवाड यांनी प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना सांगितले आहे.
आणि मी 1.5 कोटीची डिफेंडर आणल्याचं जे बोललं गेलं, ती डिफेंडर तर अजून मला माहिती नाही मी कुठं आणली आणि कुठं ठेवली. पण आज बुलढाण्यात एक डिफेंडर आलेली आहे एका कॉन्ट्रॅक्टरच्या नावावर, आज दाखल झाली आहे. ती डिफेंडर कोणाची आहे आणि कोणत्या कॉन्ट्रॅक्टच्या बाबतीमध्ये ते कमिशन कोणाला मिळालं आहे याचा शोध पत्रकारांनी घ्यावा.
मुख्यमंत्र्यांनी चौकशी करावी काय?
नाही, मुख्यमंत्र्यांचा पदचा विषय नाही आणि मुख्यमंत्र्यांच्या महाराष्ट्राचे कामं पडले हे तर इथलाच आपला PIB करू शकतो.
ज्यांनी आरोप केला, पहिली गोष्ट तर त्यांनी काय हरामाचं कमवून ठेवलं हे कोणाला सांगायची गरज नाही, मी त्याला काही उत्तर देत नाही. पण तो जी गाडी आहे ते निलेश ढवळे हा कंत्राटदाराच्या आधी माझा नातेवाईक आहे आणि माझ्या पक्षाचा कार्यकर्ता आहे आणि 1.5 कोटी रुपयाचं कर्ज त्यांनी त्याच्यावर काढलेलं आहे. आणि जी गाडी त्यांनी आधी आम्हाला म्हणजे त्याने लेजेंडर गाडी होती ती गाडी विकली आणि त्याचं डाऊन पेमेंट घेऊन म्हणजे 100% कर्जावर त्याची ती गाडी आहे. त्याच्यात काय चर्चा करायचा किंवा आरोप कौतुक करायचा विषय आहे?
त्या गाडीवर MLAचा सिम्बॉल पण टाकलेला आहे.
MLAचा सिम्बॉल माझ्या अनेक कार्यकर्त्यांनी टाकलेत. आता जोपर्यंत माझ्या मी त्याला म्हटलं जरा डिफेंडर गाडी मला पण आकर्षण होतं, मला पाहू दे जरा दिवाळी असतो मला वापरून, मग तेवढ्या करता सिम्बॉल आहे त्याच्यावर.
कसं वाटलं तुम्हाला त्या गाडीमध्ये बसून?
असं काही नाही, सगळ्या गाड्या सारख्याच आहेत, काय त्यात काय फरक नाही.
विजयराज म्हणतात की कोणत्या कमिशनमधून ही गाडी आली?
त्या कुत्र्याला काय उत्तर द्यायची गरज नाही मला.